पहली रेकॉर्डिंग उद्घाटन, पहली रेकॉर्डिंग आपू भी रहली है. त्या खातर ही झाला मारी मारी रेकॉर्डिंग क्या हो ई म्हणजे सुनील परबे मामा मांडवीकर पार्टी आहे.
पार्टी आहे. ट्रेन परबे मामा मांडवीकर पार्टी, धडगाव तालुका.
रजवा प्लाट.
अच्छा.
नंदुरबार जिल्ह्यातील आणि सातपुड्यातील आदिवासी संस्कृती बदलत्या टेक्नॉलॉजीत भविष्यात टिकली पाहिजे या दृष्टीने विचार करून शहादा शहरात सातपुडा ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टुडिओचे उदघाटन उत्साहात पार पडले. जिल्ह्यातील सोंगाड्या पार्टी व गायक यांना रेकॉर्डिंग कामासाठी परराज्यात जावं लागायचं, त्यामुळे या स्टुडिओची स्थापना करण्यात आल्याची प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली.
सातपुडा रेकॉर्डिंग स्टुडिओचं एक आज मुहूर्तमेढ झालं, आज उद्घाटन झालं त्याचं. या परिसरात परिसरातील जे कलावंत आहे त्यांच्यासाठी ही फार खुश खबर आहे, कारण या कलावंतांना त्यांना C D D V D बनवण्यासाठी त्यांना आजपर्यंत इंदोर किंवा अहमदाबाद अशा लांब लांबच्या मोठ्या शहरामध्ये जावं लागत होतं, कारण जवळपास स्टुडिओ नव्हता रेकॉर्डिंगचा. आणि ही गोष्ट मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून पाहत होतो की यांची अडचण एक दिवशी दूर केली पाहिजे आणि ते मनात ती खंत होती ती आज पुरं केली.
बारा वर्षापासून हेच सोंगड्या पार्टीमध्ये काम करतो मी, तरी मला काय तेवढं ऐकायला भेटलं नाही आणि तेवढं फायदा भेटला नाही. तरी मला थोडा आवडला की शहादात सातपुडा रेकॉर्डिंग म्युझिकल शहादामध्ये स्टुडिओ निघाला आहे. तर.
याला हुचाला दी बया याला या मोगी बरे या पूजा होला.
याला हुसाला दे बाबू याला या मोगी देवारे या पूजा याला हुसाला दे बाबू याला या मोगी देवारे.
याला याला हुचाला दी बया याला या मोगी बरे या पूजा होला. याला हुचाला दी बया याला या मोगी बरे या पूजा होला.